लग्नाला फक्त अठरा महिने झाले आणि पोटगी म्हणून बी एम डब्ल्यू आणि बारा कोटी कसे काय मागता? घटस्फोटाच्या सुनावणी दरम्यान सरन्यायाधीश भूषण गवई यांनी एका महिलेला केलेला हा सवाल. तर झालं असं होतं की सुप्रीम कोर्टात घटस्फोटाची सुनावणी सुरू होती. I T इंडस्ट्रीशी संबंधित असलेल्या महिलेचा तिच्या नवऱ्यावर आरोप होता की त्याने लग्नाच्या अठरा महिन्यानंतरच तिला शिझोफ्रेनिया असल्याचा आरोप करत लग्न रद्द करण्याची मागणी केली. यासोबतच या महिलेने दावा केला की तिचा नवरा सिटी बँकचा एक्स मॅनेजर असून सध्या तो दोन बिझनेस चालवतो. तो पैसेवाला असून त्यानेच मला नोकरी सोडायलाही भाग पाडलं होतं. त्यामुळेच घटस्फोट झाल्यानंतर पोटगी म्हणून बारा कोटी रुपये, बी एम डब्ल्यू कार आणि मुंबईत फ्लॅटची मागणी या महिलेने केली होती. पण या मागणीवर सरन्यायाधीश भूषण गवई यांनी प्रश्न उपस्थित केले. लग्नाला अठरा महिने झालेत, मग बी एम डब्ल्यू कार आणि बारा कोटींची पोटगी कशी काय मागू शकता? तसंच तुम्ही उच्च शिक्षित आहात तर अशा प्रकारे भीक मागू नका, स्वतः कमवा असा सल्लाही या महिलेला सरन्यायाधीशांनी दिला. सुनावणी झाल्यानंतर एकतर मुंबईतला फ्लॅट घ्यावा किंवा चार कोटी रुपये घेऊन I T हबमध्ये जॉब करावा असे दोन ऑप्शन्स महिलेला देत कोर्टाने निकाल राखून ठेवलाय.